नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आज अ, सोयाबीनच्या बाजारभावात जे काय सुधारणा होईल ते आपण बघूयात. त्याचप्रमाणे या आठवड्यामध्ये बाजारभावाची रेट काय ते बघूयात. माजलगावमध्ये बघा सरासरी चार हजार दोनशे शहाऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त या ठिकाणी जर बघितलं तर जे चार हजार चारशे एक्कावन्न रुपये मार्केट अ, माजलगावमध्ये पाहायला मिळत आहे. शंभर क्विंटलची आवक माजलगावमध्ये दिलेली आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये सुधारणा नाही, मात्र थोडी थोडी सुधारणा या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळत आहे. लासलगावमध्ये बघा थोडीफार प्रमाणात सुधारणा पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सरासरी चार हजार चारशे चाळीस तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे एक रुपयेपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आठशे शहात्तर क्विंटलची आवक या ठिकाणी माजलगावमध्ये पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये जर बघितलं तर पुढचे तीन दिवस हे पावसाचे दिवस सांगितलेले आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी त्यांच्या जनावरांची आधी स्वतःची काळजी घ्या. काही भागात विजांसह पाऊस सांगितलेला आहे, त्यामुळे सुद्धा तुम्ही तुमची काळजी नक्की घ्या. धन्यवाद सर्वांचे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. दररोजचे अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू.